पुराच्या पाण्याच्या ठिकाणी मनाई आदेश. धरणातून सोडण्यात येणाऱ्या पाण्यामुळे व सध्या पडत असलेल्या पावसाच्या पाण्यामुळे नदीपात्रात वाढ झाल्याने पुराचे पाणी पाहण्यासाठी नागरिक गर्दी करत असल्याचे निदर्शनास येत आहे. आयर्विन पुलावरून तसेच नदीकाठावरील असणाऱ्या गावांमध्ये काही तरुण मुले व नागरिक पुराच्या पाण्यात पुलावरून उड्या मारणे, स्टंटबाजी करून सेल्फी घेत असल्याचे प्रकार घडत आहेत. त्यामुळे कोणताही अनुचित प्रकार घडू नये याकरता एकूण अकरा पोलीस ठाणे हद्दीतील विविध ठिकाणी व त्यापासून शंभर मीटर परिसरात पूरपरिस्थिती सामान्य होईपर्यंत भारतीय नागरी संरक्षण संहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे त्रेसष्ट अन्वये प्राप्त अधिकारानुसार जिल्हा दंडाधिकारी अशोक काकडे यांनी मनाई आदेश जारी केले आहेत. संबंधित ठिकाणाच्या शंभर मीटर परिसरात पाचपेक्षा जास्त व्यक्तींनी विनाकारण जमण्यास, फिरण्यास, वावरण्यास, उभं राहण्यास, पाणी पाहण्यासाठी जाण्यास, फोटो सेशन करण्यास, व्हिडिओग्राफी करण्यास, रील्स बनवण्यासाठी जाण्यास मनाई केली आहे. हा आदेश दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजल्यापासून ते पूर परिस्थिती सामान्य होईपर्यंत अंमलात राहील असं आदेशात म्हटलं आहे. मनाई करण्यात आलेले पोलीस ठिकाणे पुढीलप्रमाणे: सांगली शहर आयर्विन पूल, सरकारी घाट, स्वामी समर्थ घाट, सांगली ग्रामीण हरिपूर नदी घाट, कसबे डिग्रज कृष्णा नदी पूल, कवठे पिरान सात सय्यद दर्गा, माळवाडी कुंभोज पूल, दुधगाव खोची पूल, मिरज ग्रामीण म्हैसाळ बंधारा, महात्मा गांधी चौक, कृष्णा घाट, कृष्णा घाट परिसर, मिरज शहर म्हैसाळ रोड, वांढरे कॉर्नर, आष्टा शिरगाव बंधारा, शिगाव पूल, वाळवा हळभाग, इस्लामपूर बहेपूल, ताकारी पूल, शिराळा सागाव वारणा नदी पूल, कोकरूड चरण पूल, आरळा पूल, कोकरूड पूल, भिलवडी भिलवडी पूल, औदुंबर मंदिर, आमणापूर पूल, नागठाणे बंधारा, सुकवडे ते तुंग नवीन पूल, विटा कमळापूर ते रामापूर जाणारा पूल. महाराष्ट्र मराठी न्यूज, सांगली.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.